Safe to build a positive live chat experience for you. Hello everyone, Sheetal kitchen कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हॅलो हॅलो, लाईव्ह मध्ये कोण कोण जॉईन होत आहे? Hello hello, welcome to Sheetal kitchen katta. Hello hello, Sheetal kitchen कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हॅलो, शीतल किचन कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पहिल्यांदाच लाईव्ह घेत आहोत. आपण आज ओळख करून घेणार आहोत. हॅलो, पटापट सगळेजण कनेक्ट व्हा. हॅलो हॅलो, शीतल किचन कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, शीतल किचन कट्टामध्ये लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. प्लीज जे जे कनेक्ट झालेत त्यांनी मेसेज करावा. हॅलो हॅलो, जे जे जॉईन झालेत त्यांनी प्लीज मेसेज करा. शीतल किचन कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. Hello hello hello, Sheetal kitchen कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईव्ह मध्ये जॉईन व्हा. हॅलो हॅलो, शीतल किचन कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. प्लीज कनेक्ट व्हा. हॅलो, शीतल किचन कट्टामध्ये सर्वांचं स्वागत आहे. प्लीज कनेक्ट व्हा. मेसेज करा मला. आपण ओळख करून घेऊया आपण चॅनल बद्दल. हॅलो, शीतल किचन कट्टा लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. Hello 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 hello, yes, hi, good afternoon. तुमचं नाव लखन, लखन sir, hi. Sheetal kitchen कट्टामध्ये तुमचं स्वागत आहे. हॅलो Yes, good afternoon. Hello, message करा. हॅलो, शीतल किचन कट्टामध्ये लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हॅलो लखन सर, तुम्हाला किचन कट्टाच्या रेसिपी कशा वाटतात प्लीज कमेंटमध्ये सांगा. हॅलो हॅलो हॅलो, फक्त लखन सरांनीच मेसेज केलेला आहे. Hello hello hello, Sheetal kitchen कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. प्लीज लाईव्हला जॉईन व्हा. हाय, हॅलो, प्लीज मेसेज करा. 14 जण जॉईंट आहेत. शीतल किचन कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तुम्हाला शीतल किचन कट्टाबद्दलच्या कशा रेसिपी वाटतात प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा मला. काय सजेशन करायचं असेल तेही सांगा. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात की नाही तेही कमेंटमध्ये सांगा. हॅलो, शीतल किचन कट्टा लाईव्ह मध्ये पटापट जॉईन व्हा सगळेजण. मेसेज करा मला. हॅलो लखन सर, तुमचं जेवण झालं का? Hello hello hello, Sheetal kitchen कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईव्ह मध्ये पटापट जॉईन व्हा. हॅलो, शीतल किचन कट्टा लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. प्लीज पटापट पटापट जॉईन व्हा, मेसेज करा. हॅलो, तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईव्ह मध्ये सांगा मला. तुमचं काही सजेशन, तुमची काही मतं असतील ते सुद्धा सांगा लाईव्ह मध्ये.
Hello, Sheetal kitchen katta live मध्ये सर्वांचं स्वागत आहे. हॅलो, प्लीज मेसेज करा. हॅलो, जेवढे जण जॉईन झालेत प्लीज मेसेज करा मला. Hello, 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 Sheetal kitchen कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हॅलो, प्लीज मेसेज करा. Hello, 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 hello. Live मध्ये Sheetal kitchen katta live मध्ये स्वागत आहे सर्वांचं. हाय एव्हरीवन, प्लीज जॉईन व्हा, मेसेज करा. Hello, hello, Sheetal kitchen katta live मध्ये सर्वांचं स्वागत आहे. हॅलो, तुम्हाला रेसिपी कशा वाटतात कमेंटमध्ये सांगा. तुमचे काही गायडन्स असतील, काही कमेंट्स असतील, प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. शीतल किचन कट्टाबद्दल तुम्हाला काय वाटतं? हॅलो, नमस्कार, Sheetal kitchen katta लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
हॅलो, नमस्कार मंडळी, Sheetal kitchen katta लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. प्लीज कनेक्ट व्हा, मेसेज करा, रिस्पॉन्ड द्या मला. हॅलो, जेवढे जण जॉईन झालेत प्लीज मेसेज करा, कमेंट करा. Hello, hello, Sheetal kitchen katta live मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. प्लीज रिस्पॉन्ड करा. हॅलो, हॅलो, प्लीज मेसेज करा लाईव्ह मध्ये, कमेंट करा मला. हॅलो, प्लीज पटापट पटापट लाईव्हला जॉईन व्हा, मेसेज करा, कमेंट करा. जेवढे पण लोक जॉईन झालेत त्यांनी मेसेज करा please. Hello, hello, Sheetal kitchen katta live मध्ये सर्वांचं स्वागत आहे. हॅलो, Sheetal kitchen katta लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. प्लीज मेसेज करा. Hello, welcome to Sheetal kitchen katta live. Please message करा जे जे जॉईन झालेत त्यांनी. हॅलो, आपण आज पहिल्यांदाच लाईव्ह घेत आहोत. हॅलो, जेवढे जण जॉईन झालेत प्लीज मेसेज करा मला. हॅलो, शीतल किचन कट्टामध्ये लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. हॅलो, प्लीज लाईव्हला जॉईन व्हा सगळेजण. हॅलो, प्लीज लाईव्हला जॉईन व्हा. हॅलो, तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते कमेंटमध्ये प्लीज सांगा मला. काही चेंजेस करायचे असतील तर ते सुद्धा सांगा कमेंटमध्ये. हॅलो, तुमचे काही सजेशन असतील ते सुद्धा सांगा. प्लीज लाईव्हला जॉईन व्हा, कमेंट करा. Hello, please Sheetal kitchen katta लाईव्हला जॉईन व्हा सगळेजण, प्लीज मेसेज करा मला. Hello, welcome to Sheetal kitchen katta live, please message. Hello, Sheetal kitchen katta live मध्ये स्वागत आहे सर्वांचं. मेसेज करा मला. हॅलो, आपण लाईव्ह मध्ये गप्पा गोष्टी करणार आहोत, ओळख घेणार आहोत. प्लीज लाईव्ह मेसेज करा लाईव्ह मध्ये.
हॅलो, Sheetal kitchen kattaमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. Hello Sheetal kitchen. Hello, please Sheetal kitchen कट्टाला join व्हा. Hello. Hello, Sheetal kitchen katta live मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.